सक्सेस का बनवते?
तुला मी काय बोलली, मला ब्लॉगमध्ये काय पण बोलायचं नाही, कारण माझे जे हा माझे ऑडियन्स बघते, माझी रेसिपी बघते, समजलं ना?
मी बोलणार बाबा, मी लग्न केलं तुझ्याशी, माझ्या गर्लफ्रेंडशी लग्न केलं.
ते तुझं हे ऐकायला येत नाही इथं.
मी काय बनवते आज?
आज ना हा, आणि मला ना लई लोक बोलतात कमेंटमध्ये पण की लव्ह मॅरेज जे करतात ना त्यांच्या बायकांना अशा काय फिरतात, खूप बाहेरचं खातात वगैरे, त्या उधळपट्टी करतात असं बोलतात.
तू करते, तू करते हा याच्यामध्ये.
तुला चांगलंच सांगेन आता मी.
तर मॅगडी 500 रुपये घालले, मी विचार करणार माझे.
चुप. तू काही खात नाही, तोंड शिवलेलं होतं वाटतं. तर आहे ना, मी आज तुम्हाला सांगते की मी घरामध्ये पण सगळ्या वेस्टर्न रेसिपी बनवते, जे मला मॅगडीला आवडतं, डॉमिनोजला आवडतं खायला, ते मी घरात बनवते. तर ह्याला माहिती आहे आणि हा मला मुद्दाम तरी पण हे करतोय, त्रास देतोय.
तुम्ही बघितली ना? चल ठीक आहे, चल हा ठीक आहे, ओके चल.
तर गाईज आज मी तुम्हाला दाखवणार आहे म्हणून तो म्हणजे आपल्या घरात घरगुती स्टाईलचा पिझ्झा, घरगुती स्टाईल पिझ्झा.
आणि त्रास झाला माझ्या जाम आवडतं.
तो
सो गाईज, आम्ही आलो होतो आता डॉक्टरकडे. तर रितीला रात्रीपासून एवढा ताप होता ना की झोपत नव्हती, कानात बोट टाकत होती आणि पाऊस पण खूप होता, तर आम्हाला जमलंच नाही जायला. तर बाहेरचं वातावरण एवढं थंड झालं होतं ना, आज फायनल थोडा पाऊस कमी झाला आहे. तर रितीला घेऊन आलो दवाखान्यामध्ये. तिची मम्मी आतमध्ये डॉक्टरला विचारत होती काय झालं काय नाही. तर डॉक्टरने एक फाईलचं औषध लिहून दिलं तिला, सर्दी खोकला सगळं काय रियांशीने विचारलं तिला डॉक्टर मॅमला, ते लिहून दिलं. आता ती आहे इकडं पेमेंट केलं. आता आम्ही आता येते बाहेर जायचो, आम्ही औषधं घेतो हिचे. आणि नंतर बघा शेंबूड आला ना तुला, जाम सर्दी, क्लायमेट चेंज झालं ना भरपूर होतं. आणि आम्हाला काय समजत नाही, आम्ही फर्स्ट टाइम मॉम डॅड झालो आहे ना, सगळे फर्स्ट टाइम होतात, पण बोलतात ना पहिल्यांदा कसं तरी वाटतं म्हणजे यार नको. आणि मेन म्हणजे ती रियांशीच्या ना अंगावर जाऊन झोपते. तिला मी किती मांडीवर घेतलं काही घेतलं ना तरी ती रियांशीच मांडीवर जाऊन झोपत होती. आणि रियांशी रात्रभर झोपू दिलं नाही तिने. झालं ना, रात्रभर झोपली नाही ना तू? बघा आता पण रियांशी दिसली तर रियांशीकडे चालले.
चल ना आपण जाऊ, चल तुला चॉकलेट घेऊया जरा. पप्पाकडे पण थांब ना, रात्रभर माझ्याकडेच असते.
चला
चला. खोकला, सर्दी, पॅरासिटेमॉल, त्याच्यानंतर हे पेनसाठी, हे कानाचे वॅक्स, नंतर हे जंत. एक मला वाटतं प्यायचं हे दिलेलं ना, जर कान वगैरे दुखत असेल तर तेच आहे ना ते. सॉस लावून घ्यायचंय.
दाखव पिझ्झा सॉस कसं कुठला लावला.
हा बघा, हा नॉर्चा आहे, पिझ्झा पास्ता सॉस आहे. हा तुम्ही पास्त्यामध्ये पण यूज करू शकता. तर हा मस्त आहे आणि टिकतो पण खूप, संपत नाही लवकर, कारण की आपण त्याची प्राइस काय झालं आता हिने घेतलं थर्मामीटर, ही बोलते माझं चेक कर, बोलते हिला माहिती आहे ना आपण रोज चेक करतो.
किती प्राइस काय त्याची?
ये ये बाबू, ये ये मामाच्या मांडीवर ये, ये बेटा. काय झालं, काय झालं, मांडीवर नाही यायचंय. अशी ना पूर्ण चिडचिड करते 2 दिवसापासून खूप जास्त. आणि मी तुम्हाला सांगू ना तर रात्री आहे ना तिने मला झोपून दिलं नाही ना, ती झोपली, एवढी रडत होती ना नुसती तिने, म्हणजे खूप. मी तर पहिल्यांदा तिला मी असं बघितले, ह्याच्यात तिला ताप आला होता, व्हायरल इन्फेक्शन सांगितलं होतं, पण त्यानंतर तिला कधी असं झालं नव्हतं. तिला फर्स्ट टाइम आहे ना तिने एवढी चिडचिड केली ना की ती असं बोलत होती की मला खाली ठेवूच नको, तू मला मांडीवरच घे, उचलूनच घे आणि असं झोपून ठेव तुझ्या अंगावरती.
मी पोटावरती होती तिची रात्रभर.
माझ्या रात्रभर ती पोटावर झोपली आणि एवढं हैराण केलं की आम्हाला असं वाटलं होतं की कधीच सकाळ होते, कधीच सकाळ होते आणि कधी मी दवाखान्यात पळते पहिला.
रात्री दवाखान्यात घेऊन जाऊ ना.
आणि मग दवाखान्यात गेले फायनली, तेव्हा मला कुठं बरं वाटलं. तर तिचं ना कान आहे ना थोडंसं दुखत होता कानाच्यामुळे, डोळ्यातनं पाणी आणि त्याच्यामुळे वातावरण पण आता खूप थंड झालंय, तर त्याच्यामुळे सर्दी, असं अंग गरम होत होतं सारखं सारखं. मला खूप टेन्शन आलं होतं. मला असं वाटलं का आधीचा ताप निघालाय की नाही निघालाय. माझ्या डोक्यात सतत हेच चालू होतं की तापामुळे तिला असं होते का काय. पण काय नाही, मग कान पण थोडंसं चेक केलं, मग त्यांनी एक ड्रॉप दिला कानात टाकायला पण. मग तो ड्रॉप टाकला आज दुपारी, तेव्हा तिला कुठं चांगलं वाटतंय. आणि सर्दी तर चालूच आहे म्हणून. पण ते क्लायमेट असं आहे ना की ते पोरांना आजारी पाडतात म्हणजे पाडतातच. आणि असं बऱ्याचशा छोट्या मुलांना दवाखान्यात पण एवढी गर्दी ना, खूप गर्दी, भरपूर मुलं होती. तर आता मी हिला दिलेत औषधं, थोडीशी खेळते. तर आता मी विचार केला की चला, आणि एका ताईने कमेंट पण केली होती की घरातला पिझ्झा दाखव, तर आज दाखवते मी त्यांना. त्यांची कमेंट कधीच आली होती, पण आता पाऊस पण पडतोय आणि ही बाहेरचं मागते, तर हिला मी देऊ नाही शकत आहे, फक्त चॉकलेट शिवाय काय नाही.
पिझ्झा कलरफुल वाटलं, छान वाटलं.
हा, मग तिला जरासं तो पिझ्झा घरात मी बनवून देणार आहे शॉर्टकट वाला, तुम्हाला पण आवडेल तो.
ती ते म्हणजे थोडंच खाणार पण.
ती खाणार पण नाही, एकच बाईट खाल्ला तर खाते ना, आपल्याला भरवते, अशी करते ती. तर आता मी जाते आणि मग तुम्हाला दाखवते पिझ्झा कसं बनवायचं. तर तुम्ही चला माझ्यासोबत, तुम्हाला शॉर्टकट पिझ्झा दाखवते, म्हणून तुम्ही पण घरी बनवा. चला. हा, पण आपण घरामध्ये इथं बेस नाही यूज करणार, कारण की बेस आपण कधी कधी बाहेर ना आणतो. तर इथं मी करणारे यूज ते म्हणजे ब्रेड घेतले. तर ब्रेडपासून मी तुम्हाला दाखवणार की ब्रेड पिझ्झा कसं बनवायचा, ते पण माझ्या स्टाईलमध्ये दाखवते मी तुम्हाला. त्यासाठी मी साहित्य घेतले. तर एक कॉर्न घेतलेत, बॉईल केलेले कॉर्न आहेत, तुम्ही कच्चे पण घेऊ शकता. टोमॅटो घेतलाय, कांदा घेतलाय आणि ही लांबडी सिमला मिरची ती घेतली, म्हणजे तुम्हाला एक ऑलिव्हचा फील येईल याच्यामध्ये, छान लागेल. आणि त्याच्यानंतर मग इथे थोडंसं घेतलंय पिझ्झावाला सॉस आणि इथे घेतलंय मोझरेला चीज. तुम्ही कोणताही नॉर्मल चीज जे 10,000 रुपयाला पॅकेट भेटतात ना छोटे, ते पण तुम्ही यूज करू शकता. आता मी तुम्हाला दाखवते बनवून कसं बनवायचं ते, ठीक आहे. तर सगळ्यात पहिला मी तवा ठेवला, तर आपण तव्यावर करतोय आपण, कारण की ही रेसिपी आपल्याला खूप सिम्पल करायची आहे घरातल्या घरात. चला तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिलं आपल्याला काय करायचं आहे, आपण घरातल्या घरात करतोय ना, म्हणून आपण ना इथे बटरचा यूज नाही करतोय. आपण ना घरातला आपला जो गावरान तूप आहे ना तो टाकतोय तव्यावरती. तूप टाकून ठेवायचंय बेसच्या खाली. जसं तुम्ही बटर पण टाकू शकता असेल तर, पण माझ्याकडे तूप पण आहे म्हणून मी तूप टाकते, because मला हेल्दी बनवायचंय म्हणून. तर हे तोपर्यंत आपण काय करूया, याच्यावरती ना हर प्रत्येक ब्रेडवरती ना आपण हा पिझ्झा सॉस लावून घ्यायचा आहे.
दाखव पिझ्झा सॉस कसं लावला.
हा बघा, हा नॉर्चा आहे पिझ्झा पास्ता सॉस आहे, हा तुम्ही पास्त्यामध्ये पण यूज करू शकता. तर हा मस्त आहे आणि टिकतो पण खूप, संपत नाही लवकर, कारण की आपण त्याची प्राइस सांगते थांबा तुम्हाला.
तिथलं प्राइस काय त्याची?
तर ना हा असं इथे लावून घेते थोडं थोडं, मी जास्त नाही लावणार कारण की रित्वी खाणार आहे ना, म्हणून मी कमी कमी लावते. तर हे असं एक एक करून आपल्याला सगळ्या ब्रेडवरती टाकून घ्यायचे.
तुम्ही म्हणत होता की यांची थाली दाखवते, वेस्टर्न पण दाखवायला लागले आता.
वेस्टर्न पण तुम्हाला जे हवं ते मी दाखवू शकते.
आपण स्टारबक्सवर एकदा बनवूया, ठीक आहे, काहीतरी.
हा नक्की बनवूया, कारण की बनवायचंय मला पण ते.
म्हणजे ज्यांना स्टारबक्स अफोर्ड होत नाही तसं.
नाही, स्टारबक्सचं दाखवायचं माझ्या मनातलं कसं काय बोललं रे तू, कसं काय मनातलं बोलला? माझी पण इच्छा होती स्टारबक्सचं सगळं दाखवायची, जे आपण खातो किंवा जे आपण व्हिडिओमध्ये बघतो. तर
आणि महाराजा बर्गर मॅकडीचा सेम बनवू तसं.
सेम टू सेम बनवेल. तुला काय वाटतं बनवणार नाही मी?
आणि ना खरं सांगते ना, ह्याच्याने टेस्ट खूप भारी लागला आणि तसंच खाल्ला नाही हा, तू मुद्दाम मला क्वेश्चन करतो.
कॉर्न पिझ्झा भेटतो ना? मी चिकन खातो, चिकन.
कॉर्न पिझ्झा पण भेटतो ना. हे बघा, हे असं इथं लावून ठेवायचं. आणि तुम्हाला आता मी सांगते का इथे हा गॅप आहे तो कसा काय जाईल तो. ठीक आहे, एकतर हा आपण कट करून काढू असा थोडासा आणि मग ह्याला हा जॉईंट करायचा आणि इथं जेव्हा चीज येईल ना तेव्हा तो जॉईंट होऊन जाईल.
आपल्या हिशोबाने.
तर आता हा टाकला याच्यावरती, आता याच्यावरती आपण टाकतोय टोमॅटो. हे बघा, टोमॅटो टाका, तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही कट करू शकता. मी बारीकच कट केला. टोमॅटो ऍड करतोय. आणि मी ना मला असं डबल जास्त चीज आवडतो म्हणून मी काय करणार आहे, आधी एक थोडंसं चीजचं लेअर टाकणार आहे आणि मग वरतून जे पण आपल्या काही भाज्या असतात ना त्या आपण ऍड करायच्या आहेत. तर असं थोडं थोडं चीज आत्ताच टाकते, कारण की हा बोलला ना मला चीजी पिझ्झा बनव Riyanshi, मला असं वाटलं ना मी तो घरामध्ये असं बनवलाय कसा पण.
चीज हेल्दी असतं ना, चीज तसं.
हा, तर आता आपण इथे पण टाकतोय हा.
गॅप परत फिल करून घ्यायचे ना याच्याने.
हा गॅप फील करूया, समजतं ना तुला पण? ते गॅप का फील करायचे, कारण की ना ते जॉईंट झाले पाहिजे, असं वाटलं नाही पाहिजे की तो त्याचा पार्ट अलग आहे म्हणून. तर आपण टाकलाय, ठीक आहे. आता आपण टाकतोय कांदा. कांदा पण मी बारीक कट केलाय, तुम्हाला हवं तर तुम्ही त्याला,
सर्कल कुठलं पाहिजे स्टाईल कापू शकतो ना.
पण माझं मतलब आहे जर तुम्ही ब्रेड पिझ्झा बनवताना, जर तुम्ही ब्रेड पिझ्झा बनवताय गाईज, तर तुम्हाला ना ते बारीकच कट केलेलं चांगलं असेल आणि ते चांगलं दिसेल पण आणि ते शिजेल पण पटकन, कारण आपण ओव्हनमध्ये तर करत नाहीये किंवा मायक्रोवेव्हमध्ये करत नाही.
ओव्हन तर आहे आपल्याकडे ना.
तेच आपल्याकडे आहे, पण त्यातलं आपल्याला भांडं आणायचंय. भांडं आणलं का आपण पण आपल्या घरात,
आणि मेन म्हणजे त्यांच्याकडे नसेल त्याच्यासाठी आपण दाखवतो ना.
हा मग तव्यावरती तुम्ही जर करताय ना, तुम्ही असं बारीकच कट करून घ्या. ते आपण स्टाईल मारायला जातो, मोठे मोठे कट करतो, तर ते ना शिजत नाही आणि ते ना आपण खाताना ते तुटून जातं. चला आता साईडला मी ना ही मिरची टाकते आणि ही मिरची किती सुंदर दिसते बघा तुम्ही.
हो.
असं वाटतं ना आपण ऑलिव्ह टाकतो तसं वाटतंय. तर ही अशी टाकून घेऊ आपण सगळीकडे आणि तुम्हाला दाखवते, अजून संपले नाही. आणि चिली फ्लेक्स वगैरे जे ऑरेगॅनो जे पण काय आहे ना ते तुम्ही आता पण ऍड करू शकता किंवा नंतर पण ऍड करू शकता. तर मी इथे काय करणार आहे, ह्याच्यावरती ना मी मीठ स्प्रिंकल करणार आहे, कारण की जे कांदा टोमॅटो आहे आणि मिरची आहे त्याला एक चांगली टेस्ट लागावी, ते असं अळणी नको लागायला म्हणून आहे ना मी, कारण की चीजमध्ये मीठ असतं पण तरी तुम्हाला असं वाटतंय की आम्हाला टेस्ट नाही लागणार, तर थोडंसं मीठ आणि चाट मसाला टाकून द्यायचा किंवा जर चिली फ्लेक्स असेल तर तो पण तुम्ही टाकू शकता. मीठ टाकलंय. आता पुन्हा आपण याच्यावरती आहे ना कॉर्न टाकून देऊया. हे बघा, तर हे बॉईल कॉर्न आहेत ते आपण टाकायचे आहेत. चला आता आपण कॉर्न टाकतो याच्यावरती. तर कॉर्नमध्ये तुम्हाला माहिती पडेल की आता नंतरला चीज टाकल्यावरती हा कसा होणार आहे.
ठीक आहे, सेम तसंच.
लोडेड ए गॅरंटी देते मी तुला, तसंच लागेल, नाही लागला तर मला बोल. भरभरून चीज टाका गाईज.
गाईज, फायनली आपला होममेड पिझ्झा रेडी झालेला आहे आणि कसा दिसतोय तुम्हाला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि ना खूप जबरदस्त.
तू याच्यावर काय घेतलं सांग पहिला.
हा, तर तुम्हाला सांगायचं रिझन म्हणजे मी पोळपाटवरती का घेतलं, कारण की आपल्याला खायचं पण असतं. जसं की
चीज मी पकडून ठेवलं ना.
हा बघा, आणि ना हा पिझ्झा ना सेम टू सेम झालाय, तसं जसं आपण बाहेर खातो तसं झालंय. चीज पण पूर्णपणे मेल्ट झालंय, भाज्या पण मस्त प्रॉपर सॉफ्ट झाल्यात आणि एक नंबराचा फ्लेवर येतोय. आणि तुम्हाला मी तोडून पण दाखवला, तर हा बाईट तर मी तोडलेला आहे. आणि कट बघा तुम्ही सेम पिझ्झासारखे केलेत आपण छोटे छोटे. म्हणजे तुम्ही घरात एक 4 ब्रेड पासून हा पिझ्झा बनवू शकता आणि तुम्ही तुमच्या घरात जर 8 लोक असतील त्यांना तुम्ही एक एक पीस देऊ शकता आणि फील तर सेम पिझ्झासारखे ते डॉमिनोजचा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला तुम्ही कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय बाय गाईज.